मित्रांनो, ज्या वेळेस आपण बसनी प्रवास करतो किंवा ट्रेननी प्रवास करतो किंवा बाय प्लेन प्रवास करतो, बाय प्लेन प्रवास करताना कधी तुमच्या मनामध्ये हा विचार आलाय, ज्यावेळेस तुम्ही प्लेनमध्ये बसता त्यावेळेस, की पायलट आणि को पायलट यांनी दारू तर नसेल पिलेली किंवा ते ड्रंक तर नसतील? कधी विचार केलाय तुम्ही किंवा कधी जाऊन चेक केलाय तुम्ही की त्यांनी ते खरंच प्लेन चालवण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत का? नाही. तुम्ही सहज विश्वास ठेवला, बरोबर? किंवा ट्रेनमध्ये आपण बसलो तर ट्रेनचे ब्रेक्स आहेत का व्यवस्थित? कधी आपण जाऊन चेक केलं का मित्रांनो? कधीच नाही. तुम्हाला कॉन्फिडन्स आहे की सगळं व्यवस्थित होईल. किंवा बसमध्ये बसलोय तर बसचा ड्रायव्हर ला खरंच त्याच्याकडे लायसन्स आहे का बस चालवण्याचं? कधी चेक केलंय का तुम्ही जाऊन? नाही. आपण बस जाऊन बसतो आरामात, आपल्याला माहिती आहे की व्यवस्थित होणार आहे सगळं, आपल्याला कॉन्फिडन्स आहे. आपण इतर लोकांवरती खूप सहजपणे मित्रांनो कॉन्फिडन्स ठेवतो, पण ज्यावेळेस गोष्ट आपली स्वतःची येते ना, त्यावेळेस आपण स्वतःवरती खूप Self-Doubt करतो की माझ्याच्यानी नाही होणार, मला नाही जमणार, मी हे करू शकल का, मला हे शक्य होईल का? Self-Doubt. आणि मित्रांनो, हा Self-Doubt आहे ना, आपला सगळ्यात मोठा शत्रू आहे. लाईफमध्ये काहीतरी अचीव्ह करताना सगळ्यात मोठा शत्रू कोणता असेल तर हा Self-Doubt आहे. आणि आपण आज हा Self-Doubt कसा निर्माण होतो आणि सेल्फ कॉन्फिडन्स त्याच्या विरुद्ध हा आपला मित्र आहे. आपल्याला जर लाईफमध्ये काय अचीव्ह करायचं असेल तर आपल्याला आपल्या स्वतःवरती कॉन्फिडन्स असणं गरजेचं आहे. आपल्याला दुसऱ्या लोकांवरती खूप कॉन्फिडन्स आहे, पण आपल्याला स्वतःवरती कॉन्फिडन्स नाही. आपल्याला माहिती की तो करू शकेल, माझा मित्र करू शकेल, पण ज्यावेळेस आपण स्वतःची गोष्ट विचार करतो त्यावेळेस डाऊट येतो मनामध्ये बऱ्याच वेळा. आणि त्याच्याबद्दलच मित्रांनो आज आपण बोलणार आहे. नमस्कार, माझं नाव योगेश शाह आहे मित्रांनो आणि लाईफ कोच आहे मी. आणि आपला सेल्फ कॉन्फिडन्स कसा वाढवायचा त्याच्याबद्दल मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट टिप्स देणार आहे. तर मी हे करू शकल का, हा बऱ्याच वेळा मित्रांनो आपल्या मनामध्ये हा प्रश्न येतो. आत्मविश्वास नसणं, जसं मी तुम्हाला म्हटलं की आपल्या सक्सेसच्या मध्ये आड येणारी सगळ्यात मोठी गोष्ट आहे आत्मविश्वास नसणं, लॅक ऑफ कॉन्फिडन्स. आणि जिथं लॅक ऑफ कॉन्फिडन्स आहे तिथं डाऊट खूप आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला काय येतो सेल्फ कॉन्फिडन्स हे बघणं इम्पॉर्टंट आहे. तर आपल्याला सेल्फ कॉन्फिडन्स येतो कारण की आपण मागच्या गोष्टींबद्दल, भूतकाळातले आपल्याला आलेले अपयश बऱ्याच वेळा किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांनी आपल्याला खूप प्रोग्रामिंग केलेलं असतं की तुला नाही जमणार. जर असं म्हणतात की एक म्हणजे बाळ जन्मल्यापासून ते 18 वर्षाचं होतोपर्यंत ते जवळजवळ 1.5 लाख वेळा त्याच्या आई वडिलांकडून, पॅरेंट्सकडून, टीचरकडून, शेजारच्यांकडून, समाजातल्या लोकांकडून त्याला नो नो नो, तू हे करू शकत नाही, झाडावर चढू नको, तुला स्विमिंग जमणार नाही, तुला मॅथमॅटिक्स मध्ये कायम तू एकदम ढ आहेस, असं म्हणजे निगेटिव्ह जवळजवळ 1.5 ते 2 लाख वेळा त्याला ऐकायला मिळालेलं असतं. किती वयाच्या शून्य म्हणजे जन्मल्यापासून ते 18 वयाचा होतोपर्यंत त्या मुलांनी किंवा मुलींनी जवळजवळ 1.5-2 लाख वेळा हे ऐकलेलं असतं. आणि त्यामुळं त्या साहजिकच आहे, ज्यावेळेस आपण 18 वर्षाचे होतो तोपर्यंत आपल्या मनामध्ये खूप सारे डाऊट्स, भीती, लॅक ऑफ कॉन्फिडन्स नी तिथे जागा केलेली असते. तर मित्रांनो, लोक काय म्हणतील ह्याचा पण खूप डाऊट असतो. मी हा बिझनेस स्टार्ट केला तर, मी जर माझे स्वप्न पाहिलं तर, मी माझ्या ड्रीम्स बद्दल बोललो तर, मी माझा गोल मला हे अचीव करायचं ह्याच्याबद्दल बोललो तर, मला ही गाडी घ्यायची किंवा मला पायलट बनायचंय किंवा मला इन्स्पेक्टर बनायचंय किंवा मला IAS officer व्हायचंय, हे जर मी म्हटलं तर लोक काय म्हणतील, लोक क्या कहेंगे, दुनिया का सबसे बडा रोग क्या कहेंगे लोक. मित्रांनो, लोक तर तुम्ही कितीही चांगलं करा, तुम्हाला लोक नाव ठेवणारे ते नावच ठेवणार आहेत. काही काही लोक आहेत की तुम्ही कितीही चांगलं करा ते कधीच तुम्हाला अप्रिशिएट करणार नाहीत. पण काही काही लोक आहेत ते तुमच्या बरोबर कायम असणार आहेत. तर thank God म्हणा की काही लोक आहेत माझ्यावरती जे माझ्यावरती प्रेम करतात, ते माझ्या लाईफमध्ये आहेत. तर आता स्वतःची आपण बऱ्याच वेळा काय होतं ना, डाऊट आपण घेतो, आपण कम्पेअर करतो, स्वतःची कम्पेअर दुसऱ्यांशी करायची. आपण एकदम युनिक आहोत मित्रांनो. आपल्यासारखा ना आतापर्यंतच्या या धर्तीवरती करोडो लोक येऊन गेली आणि आपल्या नंतर पण करोडो लोक येऊन जाणार आहेत. पण आपल्यासारखा एक्झॅक्टली सेम माणूस, इतका युनिक माणूस परत होणे नाही. सेम आपल्यासारखा दिसणारे लोक होतील, पण आपल्यासारखा सेम थॉट प्रोसेस असणारा, सेम आपले स्टाईल, आपलं सगळ्या गोष्टींना जर आपली थिंकिंग, आपले विचार, आपले बोलणे चालण्याची पद्धती सेम माणूस होणे नाही. इतके युनिक आपण आहोत. देवाने आपल्याला इतकं इतकं पॉवरफुल मायटी बनवलेलं आहे. मायटी पॉवरफुल ह्युमन बिंग आहोत आपण. आपण लक्षात घ्या की हिमालय जो आहे ना तो ग्रो नाही होऊ शकत, पण आपण एव्हरीडे ग्रो होऊ शकतो. Every day we can learn new things, means we are so mighty powerful. पण तरी पण आपण डाऊटमध्ये असतो, आपण स्वतःवरती डाऊट घेतो. देवाने आपल्याला इतकं पॉवरफुल बनवलेलं, we are extremely powerful.
आणि आपण वाटेल ती गोष्ट अचीव करू शकतो लाईफमध्ये, जर आपण ती गोष्ट ठरवली तर. पण बऱ्याच वेळा आपण निगेटिव्ह थॉट थिंकिंग करत असतो की I am not good enough, I am not good enough, म्हणजे मी पुरेसा चांगला नाहीये, I am not good enough for this work, I am not good enough for that work. मित्रांनो, ठरवलं तर आपण काहीही अचीव करू शकतो. इतके पॉवरफुल देवाने आपल्याला बनवलेलं आहे. जर एखादी गोष्ट दुसरा माणूस करू शकतो तर ती गोष्ट मित्रांनो आपण पण करू शकतो. जर एक दुसरा माणूस पायलट बनू शकतो तर आपणही बनू शकतो, किंवा एखादा इन्स्पेक्टर बनू शकतो तर आपणही बनू शकतो, किंवा एखादा माणूस एखादं पुस्तक लिहू शकतो तर आपणही लिहू शकतो. तुम्हाला वाटलं की आपल्याला जर कॉन्फिडन्स कसा वाढवायचा आहे तर पहिली गोष्ट लक्षात ठेवा की स्वतःला कमी लेखणं कमी बंद करून टाका की I am not good enough, मी पुरेसा चांगला नाहीये किंवा माझ्यामध्ये ह्या क्वालिटीज नाहीयेत. प्रत्येक जण एकदम युनिक आहे, प्रत्येक जण एकदम युनिक माणूस आहे. कोणामध्ये काय क्वालिटी आहे तर कोणामध्ये काय quality. Don't compare yourself with others. आपण काय करतो, आपली विकनेस आणि त्याची स्ट्रेंथ, आपली विकनेस आणि त्याची स्ट्रेंथला आपण कम्पेअर करतो. जर मी सांगितलं की मासा आणि हत्ती दोघांनी पण हे 10 किलोमीटरचं अंतर आहे हे पोहून काढायचंय, मासा आणि हत्ती, तर हत्तीवरती अन्याय होईल का नाही? कारण की हत्ती कधीच पोहू शकत नाही पाण्यामध्ये. मासाला तर काय त्याचं रोजच काम येते, राईट? किंवा हत्तीला आणि माशाला सांगितलं की, किंवा हत्तीला आणि माकडाला सांगितलं की हे झाड मुळासकट उपटून काढायचंय, तर माकडावरती अन्याय होईल का? कारण की आपण एकाची स्ट्रेंथ आणि एकाची वीकनेस, माकडाची माशाची स्ट्रेंथ काय, पोहणं ही त्याची स्ट्रेंथ आहे, पण त्याच्यासाठी झाड उपटणं ही त्याची स्ट्रेंथ आहे का? नाहीये मित्रांनो. तर तसंच देवाने आपल्यामध्ये काही युनिक क्वालिटीज दिलेल्या आहेत, तर आपल्याला आपल्या स्ट्रेंथवरती काम करायचंय. बऱ्याच वेळा आपण आपले वीकनेस घेऊन रडत बसतो. नो, आपल्याला find out what is your uniqueness. तुमच्यामध्ये युनिक काय ते स्वतःची कमी लेखणं बंद करा. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक यशस्वी माणूस अयशस्वी झालेला आहे, कुठे ना कुठेतरी अपयशी झालेला आहे. जर तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कुठं अपयशस्वी झाला असाल तर त्याच्याने म्हणजे आपण म्हणतो ना, तुम्ही अपयशी नाहीये, तुम्ही शिकताय. म्हणजे तुमचं वय 18 असू दे नाही तर तुमचं वय 80 असू दे, you are learning. जोपर्यंत आपण या जगामध्ये आहे तोपर्यंत आपण लर्निंग फेजमध्येच आहे. बऱ्याचशा गोष्टी आपण रोज नवीन नवीन गोष्टी शिकत असतो. तर तिसरं, नकारात्मक विचार बदलून सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह विचारांकडे आपल्याला यायचं मित्रांनो.
नकारात्मक निगेटिव्ह थॉट प्रोसेसने आपला काहीही फायदा होणार नाहीये. आपण जर आपण स्वतःला सारखं सारखं सांगायला लागलो निगेटिव्ह, सारखं सारखं आपण प्रोग्रामिंग करायला लागलो, तर आपल्या लाईफमध्ये अजून निगेटिव्ह गोष्टींना आपण अट्रॅक्ट करतोय. आपल्याला पाहिजेत का निगेटिव्ह गोष्टी? नाही. आपल्याला तर चांगल्या गोष्टी पाहिजेत. मग निगेटिव्ह थॉट्सने काही फायदा होणार नाही. निगेटिव्ह थॉट्स आपण जितके करू, आपण आपले शत्रू बनत चाललोय. त्यामुळे स्टार्ट थिंकिंग पॉझिटिव्ह की मी हे करू शकतो. लोक काय म्हणतील याचा विचार करू नका. जर तुमचं ड्रीम आहे, पॅशन आहे तुमच्यामध्ये, एखादी गोष्ट करायची आहे तुम्हाला, तर तुम्ही ती करू शकता. पण you have to pay the full price. असं म्हणतात ना की पूर्ण किंमत मोजावी लागेल त्याच्यासाठी. आपल्याला 100% त्याच्यासाठी सॅक्रिफाईस करावे लागतील. मधल्या टाइममध्ये आपल्याला अपयश पण येऊ शकतं, पण जर स्वतःवरती विश्वास असेल, स्वतःवर कॉन्फिडन्स असेल ना मित्रांनो, तर ती गोष्ट आपण अचीव्ह करू शकतो. लोक काय म्हणतील याच्यावरती विश्वास, स्वतःबद्दल म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, लोक काय म्हणतात यापेक्षा तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता. What people think is not important, what you think about yourself is very important. तर तुम्हाला वाटते ना मी एक गोष्ट करू शकतो मित्रांनो, तर मग आपण ती गोष्ट करू शकतो. पण जर तुम्हाला डाऊट आहे स्वतःवरती आणि लोकांनी कितीही कॉन्फिडन्स दिला तरी फायदा नाही होणार. असं म्हणतात ना, you can take horse to the water but you cannot drink water for the horse. म्हणजे घोड्याला पाण्यापर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो, पण पाणी घोड्यानेच प्यायचं, त्यालाच त्याच्यासाठी तुम्ही पाणी नाही पिऊ शकत. तसंच आहे मित्रांनो, आपल्याला कितीही लोकांनी कॉन्फिडन्स दिला, पण जर आपल्या स्वतःमध्ये जर Self-Doubt असेल इथं खूप स्वतःबद्दल, तर मग काहीच फायदा नाही होणार. पण जर आपण कॉन्फिडंट असू की नाही, मी ही गोष्ट करणार राहणार आणि करून राहणार, मी इतरांना दाखवणार की I am capable, आणि त्याच्यासाठी ना बोलायला सुरुवात करा, जे पाहिजे ते बोलायला सुरुवात करा. Speak what you want as if you already have it. Already जसं काही मी अचीव्ह केलेलं आहे ती गोष्ट ऑलरेडी I am. जसं समजा तुम्हाला IAS किंवा IPS officer व्हायचं, thank God I am IPS officer, I am a IPS officer, thank God I am an IAS officer, thank God, देवा तुझ्या आभारी आहे की मी एक IAS officer आहे. होईल नाही, आहे. आपल्या ब्रेनला सगळं प्रेझेंट टेन्स मध्ये बोलायला सुरुवात करा. Thank God I am making 1 lakh rupees every month किंवा thank God I am making 5 lakh rupees every month. Whatever तुमचे जे dreams and goals, start speaking in a present tense. त्याच्यानंतर अपयशाला सकारात्मकतेच्या दृष्टीने बघायला सुरुवात करा. जर तुम्हाला कुठं अपयश आलं असेल, तो अपयश म्हणजे तुम्ही कमी आहात असं नाही.
तर आपण लर्निंग फेजमध्ये, अपयश हे अप्स अँड डाऊन्स हे आपल्या लाईफचे पार्ट्स आहेत मित्रांनो. पीक्स आणि व्हॅली म्हणतात. पीक्स, पीक्स म्हणजे काय? टॉप. आणि व्हॅली म्हणजे काय? दरी. त्याचा टॉपला जाणं, परत खाली दरीमध्ये, टॉप परत व्हॅलीज. तर हे आपल्या लाईफचे पार्ट आहेत. तर कोणी मोठा व्यक्ती ना ऑटोमॅटिकली मोठा नाही झालेला, तो अपयशातून शिकून शिकून शिकूनच मोठा झालेला आहे. तर अपयश ही यशाची पहिली पायरी ना आपण म्हणतो. तर त्याला डोंट म्हणजे डाऊट your self. सांगायचा मुद्दा काय की निष्कर्ष आजच्या व्हिडिओचा जर आपण काढायचं म्हणलं तर स्वतःवरती शंका घेणं थांबवा आणि स्टार्ट टेकिंग ऍक्शन. ज्यावेळेस तुम्ही ऍक्शन घ्याल ना मित्रांनो, त्यावेळेस तुमची अर्धी भीती निघून जाईल. ज्यावेळेस तुम्ही ऍक्शन घ्यायला, ऍक्शन चेंजेस थिंग्स. गोष्टीमध्ये बदल कधी होतो? ज्यावेळेस आपण ऍक्शन घ्यायला सुरुवात करतो त्यावेळेस. त्यामुळे start taking action, start learning about that thing. तिथे जे गोष्टीला आपल्याला बनायचंय ना त्याच्याबद्दल लर्न करायला सुरुवात करा, मेहनत घ्यायला सुरुवात करा. Work, secret is work. Secret काय आहे माहिती का सक्सेसचं? WORK, work, काम, मेहनत, कष्ट, काम, भरपूर मेहनत, इतकी भरपूर मेहनत, पण विथ नॉलेज. आणि हे समजा की आपण कॅपेबल आहोत, आपल्यामध्ये ती क्षमता आहे. आणि घाबरू नका चूक, मिस्टेक्स करण्यासाठी. मिस्टेक्स करतो याचा अर्थ आपण काहीतरी करतोय. जर घरात सोफ्यावरती बसून जर 4 तास टीव्ही बसत असणं माणूस मिस्टेक नाही करत. बाहेर जाऊन कष्ट करतोय, काहीतरी करतोय तो माणूस, त्याच्या हातून चुका होतात. आणि जर तुमच्या हातून चुका होत असेल समजा, तर don't repeat those mistakes only. प्रयत्न करत राहा स्वतः, start believing in yourself आणि अफर्मेशन करायला सुरुवात करा की I believe in myself, I strongly believe in myself. मी माझ्या स्वतःवरती विश्वास ठेवतो. I don't care जर लोक माझ्यावरती विश्वास ठेवतात का नाही विश्वास ठेवत, किंवा माझे घरचे माझ्यावरती विश्वास ठेवत असतील तर that is great, but if not, I believe in myself. माझा स्वतःवरती विश्वास आहे. मला हा बिझनेस चालू करायचा आहे, माझा स्वतःवरती विश्वास आहे. पण नॉलेज पाहिजे, थोडंसं एक्सपिरियन्स पाहिजे. नाही तर पैसे आहेत म्हणून आपण लावले कशात तरी मध्ये, शेअर मार्केटमध्ये किंवा ट्रेडिंगमध्ये किंवा, नो मित्रांनो, ब्लाइंडली नाही करायचं आपल्याला. We have to take knowledge also. आणि नॉलेज जसं जसं वाढतं ना, तसं तसं तुमचा कॉन्फिडन्स वाढत असतो, हे लक्षात ठेवा. एखाद्या गोष्टीचं नॉलेज वाढतं, तुमचा कॉन्फिडन्स वाढतो. गाडी, कार चालवायची, सुरुवातीला आपल्याला नॉलेज नाहीये, ब्रेक दाबू का क्लच दाबू का एक्सिलेटर दाबू, याचं नॉलेज नाहीये, त्यावेळेस भीती असते. पण एकदा का आपण त्याच्यामध्ये भरपूर प्रयत्न केला, आपण भरपूर चालवायला शिकलो, आपलं नॉलेज वाढलं गाडी चालवण्याचं, की आपला स्वतःवरचा विश्वास वाढतो, गाडी सेल्फ कॉन्फिडन्स वाढतो आणि आपण गाडी आरामात चालवू शकतो मित्रांनो. तसंच आहे. तर डाऊट हा आपला शत्रू आहे, ह्याला बाजूला ठेवा.
आणि start believing in yourself. स्वतःवरती विश्वास ठेवा, कॉन्फिडन्स स्वतःवरती ठेवायला सुरुवात करा, कारण की देवाला आपल्यावरती कॉन्फिडन्स मिळतो. गॉड ला आपल्यावरती कॉन्फिडन्स आहे, पण बऱ्याच देवाला आपण आपल्याला आपल्या स्वतःवरती कॉन्फिडन्स नाही, स्वतःवरती कॉन्फिडन्स नाही आणि ते खूप दुःख आहे. Start believing in yourself and world will do the same. World will start believing in you. स्वतःवरती विश्वास असेल ना तर लोक तुमच्यावरती विश्वास ठेवायला सुरुवात करतात, पण जर स्वतःवरती विश्वास नसेल तर लोक तुमच्यावरती विश्वास नाही ठेवणार. तर लोक तुम्हाला कधी फॉलो करतील? ज्यावेळेस आपला स्वतःवरती विश्वास आहे त्यावेळेस. तर मित्रांनो, if you can do it हे लक्षात ठेवा, आपण हे करू शकतो. जर दुसरा कोणी माणूस ती गोष्ट करू शकतो ना, तर ती गोष्ट मी करू शकतो असं स्वतःला म्हणायला सुरुवात करा. तर दुसरा कोणी अचीव करू शकतो ना, तर ती गोष्ट मी अचीव करू शकतो. त्याच्याकडे पण दोन हात दोन पाय, सेम सेम ह्युमन, त्याच्याकडे पण 3 पाऊंडचा ब्रेन आहे, माझ्याकडे पण 3 पाऊंडचाच ब्रेन आहे. तर हे लक्षात ठेवा, start believing in yourself. आणि जर कोणीही विश्वास तुमच्यावरती ठेवत नसेल ना, काही फरक नाही पडत, पण स्वतःवरती विश्वास ठेवा, कारण की गॉड बिलीव्ह इन you. देव तुमच्यावरती विश्वास ठेवतो. देवानी तुम्हाला इतकं स्पेशल बनवलेलं आहे, देवाने आपल्या सगळ्यांना एकदम युनिक अँड स्पेशल बनवलेलं आहे. We are super powerful human beings with super powerful capabilities. आपल्यामध्ये म्हणजे आपण मोजू नाही शकणार एवढं पॉवरफुल, जगातल्या कुठल्याही सुपर कम्प्युटरपेक्षा आपला पॉवरफुल आपला ब्रेन आहे, कारण की आपल्या ब्रेनमधूनच तर ते त्याचा जन्म झालेला. तो we are so very special. आणि स्वतःला स्पेशल समजायला, स्वतःला युनिक समजायला, not in a म्हणजे आपण असं उद्धटपणाच्या ह्याच्यातून नाही, पण स्वतःला स्पेशल समजायला सुरुवात करा. We are unique, we are unique human beings. You are a unique human being. Start believing yourself, you can do it. मित्रांनो, तुम्ही करू शकता, म्हणायला सुरुवात करा, I can do it, I am the best creation of God, I am the best creation of God. All म्हणजे ह्या गोष्टी बोलायला सुरुवात करा. अफर्मेशन्स आपल्या तोंडातून स्वतःबद्दल बोलताना आहे ना, चांगलं बोलायला सुरुवात करा. लोक काय बोलतात, लोकांना नावं ठेवतात, डोंट, त्याच्या तिकडे जास्त लक्ष देऊ नका. पण स्वतःबद्दल ज्यावेळेस आपण बोलतो ना, त्यावेळेस start speaking good about yourself. जर तुम्हाला कोणी कौतुक केलं की हा रे शर्ट छान आहे, तर thank you म्हणा, thank you, thanks for the compliments म्हणायला सुरुवात करा. काही लोक म्हणतात अरे नाही रे, जुना झालाय आता. No, that is a lack of low self image, sign of low self image. तर सेल्फ इमेज आपली हाय ठेवायची. थोडंसं फास्ट वॉकिंग करा. चालताना की नॉर्मल लोकांपेक्षा थोडंसं 15 ते 20% फास्ट चाला. थोडेसे 500 रुपयाचा, 1000 रुपयाचा शर्ट घेताय, 1100 1200चा घ्या, थोडासा चांगला घ्या. 1500चा शूज घालताय, 2000चा घ्यायला सुरुवात.
थोडासा चांगला. 20 रुपयाचा पेन वापरताय, 30 रुपयाचा वापरा, थोडासा चांगला. थोड्या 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 गोष्टींमध्ये आपल्या ह्याच्यामध्ये कॉन्फिडन्समध्ये वाढ कशी होणार आहे? ज्यावेळेस आपण स्वतःची बॉडी लँग्वेज, स्वतःच्या थोडंसं अटायर आणि आपले थॉट प्रोसेस कॉन्फिडंट ठेवा. मित्रांनो, you can do it. And स्वतःला म्हणायला सुरुवात करा, स्वतःला म्हणायला सुरुवात करा, "I strongly believe in myself." मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इकडे थांबूयात. मित्रांनो, I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, तुम्हाला थोडंसं कॉन्फिडन्स वाटला. जर तुमचा कोणी मित्र किंवा कोणी नातेवाईक, तुमचा कोणी भाऊ बहीणला Self-Doubt असेल, तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्वाचा असू शकतो. शेअरिंग is caring म्हणतो ना आपण, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. आणि बऱ्याच वेळा अशी लोक असतात आपल्या आजूबाजूला, त्यांना खूप डाऊट असतो स्वतःबद्दल, खूप त्यांना स्वतःबद्दल संशय येत असतो, असं सगळं संपलंय असं वाटायला लागतं मित्रांनो बऱ्याच वेळा त्यांना. तर असं काही नसतं मित्रांनो, आपण कुठूनही बाउन्स बॅक करू शकतो. तर मी एक व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल, इथं तुम्हाला त्याची लिंक दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. सगळं संपलंय असं वाटत असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ जरूर बघण्यासारखा आहे मित्रांनो. खूप त्याच्यामध्ये तुम्हाला नॉलेज मिळेल, खूप तुम्हाला त्याच्यातून फायदा होईल. तर जरूर हा व्हिडिओ पहा. या व्हिडिओमध्ये भेटूयात मित्रांनो. Thank you so much and it was great talking to you. Coach Yogesh signing off. Thank you so much. Thank you..